दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती, DY Patil अभिमत विद्यापीठ, कोल्हापूर. कुलपती, DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ, तळसंदे. कुलपती, DY Patil international university, Akurdi. अध्यक्ष, DY Patil group. आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष, DY Patil group. आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त, DY Patil group. Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त, DY Patil group. Tejas Satej Patil, विश्वस्त, DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
सह्याद्री डोंगररांगा, कोकण आणि विशेषतः पश्चिम Maharashtra तील अत्यंत दुर्गम भागात जंगलात नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या आणि सहजगत्या उपलब्ध होणाऱ्या आरोग्यदायी, पौष्टिक व औषधी अशा रानभाज्यांची ओळख सर्वांना होऊन निसर्गप्रेमींनी या रानभाज्या आपल्या परसबागेत लावाव्या, तसेच शेतकऱ्यांनी महत्त्वाच्या दुर्मिळ रानभाज्यांची शेतात लागवड करून त्याचे फायदे मिळवावेत या दृष्टीने एनजीओ कंपेशन 24 कोल्हापूर we care आणि निसर्ग अंकुर यांच्या वतीने श्रावण मासाचे औचित्य साधून जवळपास 160हून अधिक रानभाज्यांचे माहितीपूर्ण प्रदर्शन येत्या 24 आणि 25 ऑगस्ट रोजी जैन बोर्डिंग, दसरा चौक, कोल्हापूर येथे सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती एनजीओ कंपेशन 24 आणि कोल्हापूर we केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी पत्रकार परिषदेत दिली. निसर्ग वनस्पती विविधतेने अत्यंत समृद्ध आहे. पुरातन काळापासून पारंपरिकपणे अनेक रानभाज्या आवडीने शिजवल्या व खाल्ल्या जातात. निसर्गात अत्यंत दुर्मिळ असणाऱ्या गरिबांची 4 फुटी शेंग, टेटूची तलवारीसारखी 2 फुटी शेंग, खास कोहलीचे वेल, शेरणी, चण्णीचे वेल, सोनार वेल, कांड्या चित्रक, गाजरीची भाजी, खरशिंग शेंगा, कडवी, अमरकंद, नळीची भाजी, समुद्रशोक, दगडावर वाढणारा जैताळू, खडक अंबाडी, गिरजाला, समुद्रकिनाऱ्यावर वाढणारी समुद्रीय घोळ अशा कधीही सहज न बघायला मिळणाऱ्या रानभाज्या आपल्याला इथे बघता येतील. तीनतोंडी, रुकाळू, मांजरी, बाफेली, सफेद मुसळी, कडवी, कोळ्याचो माड अशा अत्यंत दुर्मिळ असणाऱ्या रानभाज्या तसेच करटोली, दिंडा, कुडा, आंबुशी, फातरी, कुरडू, बांबू, कोंब, रानगवर, केणा, पानांचा ओवा, कपाळफोडी, चिवळ, आघाडा, काठेमाठ, घोळभाजी, आंबाडा, सुरण, टाकळा, मटारू, भुईआवळी, भारंगी ह्या औषधी गुणांनी युक्त आरोग्यवर्धक असलेल्या अनेक रानभाज्या आपल्याला या प्रदर्शनात बघता येतील. या प्रदर्शनात मार्गदर्शन आणि सहकार्य मिळतंय ती रानभाज्यांची ओळख, संवर्धन व संरक्षण याकरिता. सन 2010 पासून विविध कृतिशील उपक्रम राबवणाऱ्या वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर यांच्या निसर्ग अंकुर या संस्थेची या संस्थेतर्फे छायाचित्रांसह माहितीपूर्ण प्रदर्शन, मार्गदर्शक पुस्तके, रानभाज्या पाककृती प्रात्यक्षिके व स्पर्धा तसेच रानभाज्या खाद्य महोत्सव याचे सातत्याने आयोजन करण्यात येते.
याबरोबरच संस्थेतर्फे दरवर्षी रानभाज्या शोध मोहीम राबवण्यात येते व विविध प्रदेशात वापरात असलेल्या नवनव्या रानभाज्यांची माहिती संकलित करण्यात येते. यावेळच्या प्रदर्शनाचे खास आकर्षणमध्ये 25 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता प्रदर्शनस्थळी खास महिलांसाठी भरवण्यात येणारी रानभाज्यांची पाककृती आणि त्यासोबत रोख पारितोषिक सर्टिफिकेट जिंकण्यासाठी खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सौ मंजिरी कपडेकर, 9373319495, ऐश्वर्या कपडेकर, 7620619495. Let's get back to our roots या ब्रीदवाक्याचा अंगीकार करून आपण Maharashtra च्या मातीत फुलणाऱ्या, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या आरोग्यवर्धक रानभाज्यांची माहिती घेऊन चौकस आहारातून सदृढ पिढी घडवण्यासाठी विद्यार्थी, महिला, आबालवृद्ध तसेच सर्व नागरिकांनी या एकमेव वैशिष्ट्यपूर्ण प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन एनजीओ कंपेंशन 24 कोल्हापूर we केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी केले आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असून प्रवेश विनामूल्य आहे. चॅनल बी हे या प्रदर्शनाचे मीडिया पार्टनर असून garden club Kolhapur, Inner Wheel club of Kolhapur sunrise, Equitas, सौ मंजिरी कपडेकर कुकिंग क्लासेस, युथ एनेक्स आणि we care helpline तसेच डॉक्टर ND Patil महाविद्यालय मलकापूर या संस्थांच्या मोलाच्या सहकार्याने हे प्रदर्शन पार पडणार आहे. पत्रकार परिषदेस निसर्ग अंकुरचे अध्यक्ष डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी अशोक वाली, गार्डन क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, स्मिता सावंत, मंजिरी कपडेकर, अभिजित पाटील, सुशील राय गांधी, किशोर शिंदे, अनिल वेल्हाळ, प्रदर्शनाचे project chairman Sushant Takkalki, co chairman Amruta Vasudevan, Smita Ghosalkar, Kavita Ghadge आणि गार्डन क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निसर्ग अंकुर या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली एनजीओ कंपॅशन 24 Kolhapur we care, gardens club of Kolhapur, Inner Wheel club of sunrise Kolhapur, Manjiri Kapdekar classes Malkapur ND Patil college या सर्व संस्थेंच्या सपोर्टने आपण 24 आणि 25 रोजी भव्य असं रानभाज्यांचं प्रदर्शन भरवत आहोत. याचं वैशिष्ट्य म्हणजे 150हून अधिक रानभाज्यांचं जे स्पेसिमेन्स इथे एक्झिबिट केले जाणार आहेत आणि त्याच्याहून अधिक त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या सगळे स्पेसिमेन्स कुंड्यांमध्ये लागवड करून, कल्टिवेट करून आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी येणार आहेत. तर मी
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.